मित्रांनो नमस्कार. शिवशंभू गोट फार्मचे ओनर संतोष कराळे यांनी पंजाबमधून आणलेल्या टॉप क्वालिटी बीटल शेळ्या, पाटी, बोकड आपल्या वातावरणामध्ये सेट करून विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. शिवशंभू गोट फार्म, गाव कापूरवाडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेले आहेत. या पहा, टॉप क्वालिटी बीटल शेळ्या, पाठी, बोकड 100 नगाच्या आसपास क्वांटिटी आहे मित्रांनो. यामध्ये आदन पाटी बोकड 2, 4, 6, 8 दात झालेल्या शेळ्या बोकडे आहेत. आपल्याला पसंत पडेल ती पाट, शेळी, बोकड आपण खरेदी करू शकता. प्युअर बीटल टॉप क्वालिटी पंजाबमधून आणल्यानंतर आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट करून विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो संतोष कराळे यांनी. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर, खाली 2 नंबर दिलेले आहेत, त्यापैकी आपण कुठल्याही नंबरवर संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता. तर संपर्क नक्की करा कुणाला खरंच टॉप क्वालिटीमध्ये काम करायचं असेल, खरेदी करायचं असेल तर. धन्यवाद.